नमस्कार मंडळी, माझं नाव आहे कल्पेश मामनकर. तुमचा पुन्हा एकदा KM Vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मला बॅकग्राऊंडला आवाज ऐकायला येत असेल आणि पाठी पण दिसत असणार तुम्हाला, ते मंडप वगैरे बांधलेलं आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे, शाळेतली पोरं बसले, आम्ही चाललेलो आहे म्हणजे फुलं आणायला चाललो आहे. आता सध्या आंघोळ वगैरे केलेली आहे, तर विचार नाही ना, जरा आजूबाजूला माणसांचा आवाज आहे ना, तर पटकन बोलायला जमत नाही भाई. तर आम्ही डायरेक्ट आता इकडनं आंघोळ वगैरे करून चाललेलो आहे फुलं आणायला. इकडे समोर देवळात आलेलं आहे मंदिराच्या इथे. आता इथं मंदिर आहे खेमदेव प्रसन्न, इथं आतमध्ये देव आहे आमचे. आणि इथे फुलं वगैरे काढायला आलो आहे आम्ही. इथे सुद्धा बघा सकाळचा व्ह्यू बघा तुम्ही, सकाळचा फक्त व्ह्यू बघा. हा बाजूला बॅकग्राऊंडला खालूचा आवाज, किती पीस वाटते, म्हणजे एकदम शांत. असं शांत वातावरण दररोज भेटलं ना भाई, एन्जॉय लाईफ आहे, एन्जॉय लाईफ. पण काय करणार, मुंबईला आपल्याला कष्ट करायचे आहेत ना, शेवटी जायला लागतं. काय रे बंडू? <laughs> आता इथं पूजा वगैरे केलेली आहे आणि आता आम्ही जस्ट जरा मॅगी बनवतोय, UP Maggi एकदम लाल लाल झालेली आहे, जाम भूक लागली आहे.
भूक लागले जाम.
काय बोलतोस? ते मेसेज वगैरे येत राहतात बॅकग्राऊंडला, ते व्हायब्रेटवर ठेवलं नाही मी. हां, तुम्ही पण या खायला आणि मजा करा UP मॅगीसोबत. प्रमोशन नाही काहीच. हे बघा पूजा वगैरे केली एकदम टाकाटक, आणि आपण पण टाकाटक.
झक्का मक्का.
आम्ही आता मॅगी मागताय बाहेर, ते एवढीच देऊ काय, बस झाली आम्हाला, एवढी खायची नको, आपली इज्जत जायची आजच्या गावात आहे ना. इथं सगळी पोरं बसली आहेत इथं.
ते समजत असतो.
आम्ही आता मिनी मिलिशिया खेळतोय गेम, टाइमपास लॉकडाऊन मध्ये जाम खेळायचो.
ते पोरं सोडून देतो. एक, दोन, तीन.
काय विषय? आता वाजलेले आहेत 4 वाजलेले आहेत आणि आता आम्ही सगळेजण पोरं क्रिकेट खेळायला जातोय. खाली हळद पण आहे प्लस क्रिकेट काय गाईस, खाली हळद पण आणि क्रिकेट पण एक वेगळीच मजा आहे. चला आपण जाऊया आता. आता क्रिकेट खेळायला आलोय. काय ते सगळी पोरं आहेत.
कधी लावल्यास?
लावून
आणि हा गेल्या ब्लॉग मध्ये फेमस झालेला जास्त पोरगा. तिकडं बघ, तिकडं बघ. क्रिकेट इथे संपलं तर काय
मनीष
आणि मी आता हा क्रिकेट संपलेला आहे, भांडून चाडून आम्ही जिंकलेला आहे.
बोलायचं? हा.
आमचा मोहम्मद रिजवान चिडचिड चिडलेला आहे आणि आम्ही जिंकलेला आहे. सुपर ओव्हर झाली, आम्ही मारलेला स्कोर आहे. भले तर काय आम्ही रडून बिडून चिडून बिडून पण आम्ही जिंकलेला, आमच्याकडे ट्रॉफी भेटलेली आहे.
जिंकलेला, ट्रॉफी भेटलेली आहे.
आणि बाकी काय नाही बोलू शकत मी. आता हल्दीची तयारी आहे, सगळी जोमात आहेत, सगळे उलटी सुलटी नाचणार आहेत.
चला चला जाणार आहे.
आज खालना कोण पडणार आहे, वरना कोण पडणार आहे ते मला माहिती नाही. जो पडेल त्या भरपूर नाहीये.
भरपूर नाही.
हा, एवढाच बोलू शकतो.
हा, जो त्याची जबाबदारी घेईल.
जाऊ त्याची जबाबदारी आणि आले उद्या का
बस आयला द्या ग. वगैरे भेटून झालेला आहे.
आपला पाठव.
इथे आमचा नवरा समोर उभा आहे आणि इथे सगळे आता पोरं मीटअप करतात. मीटअप पोरं मीट जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथे सगळे आता आम्ही प्लॅन आहे इथे आता ते खालू वाजा वाजतो तिथं समोर. आणि आता जेवण वगैरे आता झालेलं आहे आणि आता नंतर डीजे वगैरे वर नाचणार, फुल हंगामा. तुम्ही सिनेमॅटिक शॉटचे आनंद घ्या. फुल खतरनाक, फुल खतरनाक. हे बघा पॅन्टीची पॅन्ट पूर्ण खराब झालेली आहे. पॅन्ट तुम्हाला दाखवतो, पूर्ण खराब झालेली आहे. आणि बंडू बघा आपला बंडू फुल फुल राडा करतोय गाईज. एकदम खतरनाक खदलून टाकला, सगळा खदलून टाकला. आम्ही आता जरा पाणी प्यायला आलोय. बघा पाणी बिणी इथे सगळा ठेवलेला आहे. आता वाजलेले 3, सध्या लाईट गेली आहे हल्दीच्या वेळीच. आणि आपला भाऊ इथं बसलेला आहे, दमला आहे भरपूर. हे प्रकरण रात्रीचे 3 वाजता घडतंय. जेवायला बसलेले गाईज. जी थंडी आहे ना पूर्ण मायनस नाही, मायनस नाही, सॉरी गाईज, आता जी थंडी आहे ना 16 डिग्री सेल्सिअस मध्ये. भूषण इकडे बघ जरा, भूषण नुसता थरथरतोय, तोंडातून धूर जागा कसा निघतोय. जेवलो बाबा मी.
रात्री 4 वाजता जेवते.
हो, सकाळी 4 वाजता भावा, सकाळी 4 वाजता जेवण चालू आहे.
सकाळी 4 वाजता. किती वाजले रे?
4 वाजले, 3:30 व्हायला आले, सकाळचे 3:30 व्हायला आलेत आणि माणसं जेवायला बसली आता हल्दीच्या नंतर.
किती वाजले?